नमस्कार, मी साईप्रसाद महेंद्रकर आणि तुम्ही मला मास्क मध्ये बघितल्यानंतर कोरोनासारखी परिस्थिती आहे का असं वाटेल, मात्र HMPV virus जो कोरोनासारखा घातक आहे असं सांगण्यात येत आहे, हा व्हायरस सध्या सगळीकडे पसरतोय आणि त्याच्यासाठीच मास्क वापरण्याचं देखील केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सांगितलंय. मात्र कोरोना इतका हा व्हायरस घातक आहे का, तितकीच काळजी घेण्याची गरज आहे का, घाबरून जाण्याची गरज आहे का, याच सगळ्या बाबतीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
कोरोना व्हायरस नंतर आता चीनमध्ये HMPV म्हणजेच ह्युमन नुमो व्हायरसनं डोकं वर काढलंय. सोशल मीडियावरती सध्या चीनमध्ये कोरोनासारखी स्थिती निर्माण होत असलेले व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जगभरात सर्वत्र या व्हायरसबद्दल दहशतीचं वातावरण निर्माण होऊ लागलंय. मात्र HMPV आहे तरी काय? खरं तर HMPV हा विषाणू सर्वप्रथम नेदरलँडमध्ये 2001 मध्ये आढळला होता. हा एक हंगामी रोग असून सामान्यतः हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो. सर्दी खोकल्यासारखी सामान्य लक्षणं या बाबतीत दिसून येत असतात. मात्र खबरदारीचा एक भाग म्हणून नागरिकांनी श्वसनाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी काय करावं आणि काय करू नये याबद्दल सूचनांचं पालन करण्याचं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय.
की सद्यस्थितीत आपल्याकडे घाबरून जाण्याची तर नक्कीच गरज नाही आहे, कारण हा व्हायरस आपल्याकडे 2001 पासून आहे आणि सिव्हिरिटी फार दिसली नाही तरी सिव्हिरिटी आहे, पण ती मेनली अगदी लहान मुलं किंवा एल्डरली ज्यांना सिव्हिअर कोमॉर्बिडिटी आहे, इम्युनोसप्रेस असलेले पेशंट्समध्ये ती सिव्हिरिटी जास्ती जाणून येते. अदरवाईज जसं कोविड किंवा फ्लूचे केसेस असतात तसेच ह्याचं प्रेझेंटेशन आहे. आणि आपण फक्त अवेअर राहा किंवा सतर्क राहा. जसं आपण कोविड स्पेसिफिक बिहेवियर फॉलो करत होतो, म्हणजे जेव्हा एल्डरली किंवा लहान मुलांनी गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क घालणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करताय तेव्हा सगळ्यांनीच मास्क घालून जाणं गरजेचं आहे. जर साधा सर्दी खोकला जरी झाला तरी तात्काळ डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करून त्याची इनिशियल स्टेजमध्येच ट्रीटमेंट करून किंवा निदान करून घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण बाहेरून घरी जातोय तेव्हा आपण साबणाने हात स्वच्छ धुणं गरजेचं आहे. आणि जे हॉस्पिटलमध्ये आहेत हेल्थकेअर वर्कर असो किंवा जर रुग्ण आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेले आहात किंवा नातेवाईकांनी सॅनिटायझेशन किंवा हँडवॉश करणं गरजेचं आहे. आणि जरी आपण गर्दीच्या ठिकाणी नसेल आणि आपल्याला जर तसे अपर रेस्पिरेटरी ट्रॅकचे लक्षणं दिसत असतील तर आपण आपल्या घरच्यांसाठी म्हणून घरी मास्क लावणं पण गरजेचं आहे किंवा खोकलताना शिंकताना रुमाल किंवा बाहीचा वापर करणं गरजेचं आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. आता कुठलीही सिव्हिअर केसेस आपल्याला आहेत असं नाही आहे, पण सतर्क राहणं मात्र गरजेचं आहे आणि लवकर निदान आणि उपचार करून घेणं गरजेचं आहे. आणि प्रिव्हेन्शन म्हणून जेव्हा आपण हॉस्पिटल किंवा गर्दीच्या ठिकाणी जातोय तेव्हा मास्क वापरा, त्याच्याशिवाय फार घाबरण्याची काही गरज नाही आहे.
आणि शासन यासाठी तयार आहे. त्याच्यासाठी लागणारी जी काही सिम्टोमॅटिक औषधं आहेत ती आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याचा आपल्याकडे तुटवडा नाही आहे. आणि जर गरज पडली तर आपण आयसोलेशनसाठी पण पेरिफेरी किंवा पब्लिक हेल्थ आणि हे टर्शियरी केअर सेंटर म्हणून क्रिटिकल पेशंटसाठी आपण त्यासाठी जागा नक्कीच करू. जसे जसे वरिष्ठांचे गाईडलाईन्स येतील त्याप्रमाणे आपण नक्की फॉलो करू. तशी गरज लागली तर आपली यंत्रणा त्यासाठी सिद्ध आहे. सो घाबरून जाऊ नका, फक्त काळजी घ्या.
या HMPV पासून वाचण्यासाठी नेमकी काय काळजी घ्यावी? जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असेल तेव्हा आपले तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरनं झाका. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरनं आपले हात वारंवार धुवा. ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणांपासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. या गोष्टी करू नयेत. हस्तांदोलन, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर, आजारी लोकांशी जवळचा संपर्क, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणं, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेणं.
एकूणच आपण सगळं पाहिलं की कोरोना आणि HMPV दोन्ही हे वेगवेगळे जरी व्हायरस असले तरी कोरोना इतका घातक असा हा HMPV नाही आहे. नेमकं कशा पद्धतीने केंद्र सरकार असेल किंवा कोल्हापुरातील डॉक्टर्स असतील कशा पद्धतीनं सज्ज आहेत, काळजी घेत आहेत, त्यांनी देखील केंद्र सरकार असू देत किंवा डॉक्टरांनाही सांगितले की घाबरून जाण्याची गरज नाहीये. त्यामुळे तुम्ही देखील घाबरून जाऊ नका. जर सर्दी पडसे किंवा इतर तत्सम लक्षणं आढळून येत असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.